नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, दिव्यांग बांधव योजना व संजय गांधी निराधार योजना यांच्या लाभार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. 4 ऑक्टोबरला संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी दिव्यांग जन आक्रोश मोर्चातर्फे माजी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आले. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की राज्यातील हजारो दिव्यांग बांधवांनी 25 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता मुंबई मंत्रालय येथे मोठा जन आक्रोश मोर्चा काढला होता. त्या ठिकाणी मोर्चात 6000 रुपये पेन्शन वाढीसह 13 प्रमुख मागण्या सरकारकडे करण्यात आल्या होत्या. त्यावेळी दिव्यांग बांधवांसाठी आमदार बच्चू कडू साहेब यांनी दिव्यांग निराधारांच्या मागण्यांसाठी भर पावसात बसून हे आंदोलन केले होते. त्यावेळी त्यांनी मोठा आक्रमक पवित्रा घेतला होता. त्यावेळी त्यांनी जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील असे सांगितले होते. त्यावेळी सरकारच्या वतीने मोर्चाला भेट देण्यासाठी आमदार अब्दुल सत्तार साहेब आले होते. त्यावेळी त्यांनी दिव्यांग व निराधार बांधव योजनांसाठी 6000 रुपये पेन्शन वाढीसाठी 4 दिवसात निर्णय घेऊ असे सांगितले होते. परंतु अजूनपर्यंत यावर कोणताही निर्णय घेण्यात आला नाही. मंत्रिमंडळाच्या 2 बैठका झाल्या, त्यातही कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. तर मित्रांनो, त्यामुळे आता आमदार अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर संभाजीनगर सिल्लोड या ठिकाणी दिव्यांग बांधवांचे ठिय्या आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात दिव्यांग बांधव 6000 रुपये पेन्शनची मागणी करीत आहे. मुंबई येथे आमदार अब्दुल सत्तार यांनी 4 दिवसात निर्णय घेण्याचे आश्वासन न पाळल्यामुळे प्रहार संघटनेच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात मोठ्या प्रमाणावर दिव्यांग बांधव उपस्थित होते. आंदोलनस्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर मित्रांनो, या आंदोलनाविषयी दिव्यांग बांधवांच्या मागण्या काय आहे, आपण आता त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
हे आश्वासन मंत्री अब्दुल सत्तार यांनी पाळलं नसल्यानं दिव्यांग बांधव आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. सत्तार यांच्या सिल्लोड येथील घरासमोर ठिय्या दिव्यांग बांधवांचंही आंदोलन सध्या सुरू आहे. या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये प्रहार संघटनेच्या वतीनं हे सध्या ठिय्या आंदोलन सुरू आहे.
पद्धतीने दिव्यांग बांधवांनी या ठिकाणी आंदोलन पुकारलेलं आहे. ठिय्या आंदोलन या ठिकाणी गेल्या तासाभरापासून सुरू आहे. त्यांच्या प्रमुख मागण्या आहे की जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना महिन्याला 6000 रुपये या मानधन देण्यात यावा, अशा पद्धतीचे आश्वासन देखील मंत्री अब्दुल सत्तार यांनी 25 सप्टेंबर रोजी जेव्हा मुंबई येथे हा आंदोलन सुरू होतं त्यावेळेस आश्वासन दिले होतं. मात्र तो आश्वासन मंत्री यांनी पाळलेला नसल्यामुळे या ठिकाणी आता अब्दुल सत्तार यांच्या घराबाहेर अशा पद्धतीने प्रहार संघटनेच्या
राज्यामधील दिव्यांगांसाठी आमची 6000 पेन्शन द्यावी आमची प्रमुख मागणी आहे. त्यामध्ये दुसरी जी मागणी आमची आहे जी प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांगांसाठी सुसज्ज असे दिव्यांग भवन म्हणजे तिथं दिव्यांगांसाठी स्वयंरोजगार असावा, दिव्यांगांसाठी अंत्योदयचं पिवळं रेशन कार्ड मिळावं, दिव्यांगांना घरकुल मिळावं, अशा प्रमुख मागण्यासह आमच्या 21 मागण्या या महाराष्ट्र शासनाकडे आम्ही 20/9 मुख्यमंत्री साहेबांना दिल्या होत्या.
आमच्या नेत्यांनी पण त्यांना शब्द दिला होता, जर सत्तार साहेब हे जर खरं नाही ठरलं तर आम्ही तुमचा बंगला हायजॅक करू. म्हणून आज महाराष्ट्रातून प्रत्येक जिल्ह्यातून दिव्यांग इथं आलेला आहे. शेवटच्या श्वासापर्यंत.